नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवतोय की हा लाईफ बॉय, लाईफ बॉयबद्दल थोडंसं सांगतो की हा लाईफ बॉय आहे. जहाजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाईफ बॉय असतात, जे की आपली लाईफ सेव्ह करू शकतात. कोणी समुद्रात पडलं किंवा काही झालं, कोणाला वाचवायचं असेल तर आपण हे थ्रो करू शकतो पाण्यामध्ये आणि त्याला, माणसाला, त्या व्यक्तीला जीवन देऊ शकतो. तर मित्रांनो, या लाईफ बॉयवरती बघताय, हे शिपचं नाव आहे आणि जो फ्लॅग आहे त्या कंट्रीचा ते इथे रजिस्ट्रेशन असतं. हे रेफ्लेक्टिंग टेप आहेत, जेणेकरून रात्रीच्या वेळेस त्या चमकायला पाहिजेत. हा पाण्यावरती फ्लोट होतो. याचा इनर डाया बघताय, हा 400 mm, आउटर डाया 800 mm. ही जी रोप आहे ही ॲज पर सोलास 9.2 mm लागते. आणि लाईफ बॉयचे वेगवेगळे प्रकार असतात. हा नॉर्मल लाईफ बॉय आहे, एक असतो life buoy with line, line असते खूप मोठी जी आपण पकडून थ्रो करू शकतो. दुसरा असतो life buoy with MOB marker. एक MOB marker असतो लाईफ बॉयला, त्याच्यातून ऑरेंज स्मोक होतो. तिसरा असतो लाईफ बॉय विथ लाईट. काही लाईफ बॉयला विथ लाईट असते आणि लाईन देखील असते. अशा प्रकारे लाईफ बॉयचे प्रकार असतात आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण यूज करू शकतो. आणि कोणी आपल्याला वाटते की कोणाला सेव्ह करायचं आहे, कोणाची लाईफ वाचवायची आहे, पाण्यात पडला आहे, तर आपण हे फेकून त्या माणसाला वाचवू शकतो. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.